नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 जुलै सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर जर आपण पाहिलं, काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. नागपूर, वर्धा, चंद्रपूरच्या राहिलेल्या भागांमध्ये, भंडाऱ्याच्या राहिलेल्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळाल्या. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील काही भाग असतील, त्यानंतर परभणी, हिंगोलीच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम पाऊस किंवा मध्यम थोडासा जोरदार पाऊस झाला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. पश्चिम विदर्भाच्या भागांमध्ये हलका मध्यम, जळगावकडे हलक्या मध्यम सरी होत्या अपेक्षेप्रमाणे. मराठवाड्याच्या इतर ठिकाणी हलका पाऊस, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर डिप्रेशन तयार झालेलं आहे, जे की इकडे पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये सध्या सक्रिय आहे. सोबत अति उंचावरती जर पाहिलं तर एक कमदावाचा पट्टासुद्धा अशा प्रकारे या डिप्रेशनपासून ते इकडे उत्तर मराठवाड्यापर्यंत सक्रिय झाला आहे. ज्या ठिकाणी उत्तरेकडचे वारे येत आहेत आणि इकडे पश्चिमेचे वारे येत आहेत, एकत्र येतात आणि मग नंतर हे वारे पूर्वेकडे अशा प्रकारे जाताना दिसत आहेत. अति उंचावरचे हे वारे आहेत आणि त्यामुळे आज सकाळी अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे मराठवाडा विभागामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. साधारणतः सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर अशा प्रकारे एक ट्रफसारखी स्थिती झालेली आहे. उत्तरेकडे थोडेसे वारे येत आहेत, पश्चिमेकडे येत आहेत, एकत्र येत आहेत आणि मग हे पूर्वेकडे अशा प्रकारे पुढे निघून जात आहेत. आणि याच प्रभावाने, या सिस्टमच्या प्रभावाने इकडे जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तरेकडील भाग, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग बऱ्यापैकी चांगले पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहर असेल, उदगीर असेल, बीड असेल, बऱ्याच ठिकाणी अधूनमधून मध्यम, काही वेळासाठी थोड्याशा जोरदार पाऊस सरीसुद्धा पाहायला मिळालेले आहेत. त्यानंतर विदर्भाच्या भागांमध्ये सध्या मात्र पाऊस नाही, मात्र रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान किंवा उद्या सकाळच्या सत्रामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूरकडे पाऊस वाढेल. बुलढाणाच्या दक्षिण भागात पाऊस कायम राहील. वाशिम, अमरावती, सॉरी, वाशिम आणि यवतमाळकडे पावसाच्या सरी रात्री होतील. अमरावती, अकोला उद्या पाऊस होईल. आज थोडीशी शक्यता कमी झालेली आहे अमरावती आणि अकोल्याची. तरीसुद्धा उत्तरेकडचे मध्य प्रदेशकडे ढग येतील. रात्री उशिरा थोडाफार पाऊस अमरावती, अकोल्याकडे सुद्धा होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, अहिल्यानगरचे उत्तर पूर्व भाग, नाशिकचे उत्तर पूर्वेकडील भाग, जळगाव, धुळ्याच्या भागांमध्ये पावसाच्या सरी आज रात्री राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा अधूनमधून पावसाच्या मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळतील. पुण्यातही बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यापासून पश्चिमेकडे बऱ्यापैकी पावसाच्या सरी अधूनमधून पाहायला मिळत आहेत. नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये, सातारा, सांगली, कोल्हापूरच्याही पश्चिम भागांमध्ये पावसाच्या सरी सक्रिय आहेत. सोलापूर, धाराशिवकडे मात्र ढगाळ हवामान आणि क्वचितच थोड्याफार पाऊस सरी आहेत आणि रात्रीही क्वचित काहीशाच पाऊस सरी सोलापूर, धाराशिवकडे पाहायला मिळतील. तालुकानिहाय जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूरच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. मालेगाव, नांदगाव, सटाणा, देवळ्याकडे चांगल्या पावसाच्या सरी बरसतील. चाळीसगावचा भाग असेल, पारोळ्याच्या आसपास पावसाच्या सरी राहतील. शिरपूर, सिंदखेड्याकडे चांगल्या पाऊस सरी होतील. धुळ्याकडे सुद्धा पावसाच्या सरी या चांगल्या पाहायला मिळतील. त्यानंतर बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूरच्या आसपासही पावसाच्या सरी राहतील. बीड जर पाहिलं तर माजलगाव, गेवराई, वडवणीच्या आसपास चांगल्या पाऊस सरी होतील. परळीकडे सुद्धा पावसाच्या सरी या चांगल्या प्रमाणात पाहायला मिळतील. अंबाजोगाईकडे सुद्धा बीडच्या पावसाच्या सरी राहतील. लातूर, नांदेडच्याही बऱ्याच भागांमध्ये पाऊस होईल. अहिल्यानगर जर पाहिलं तर कोपरगाव, राहता, त्यानंतर श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव या तालुक्यांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम पाऊससरी पाहायला मिळतील. इकडे खेड, पुणे शहराच्या आसपास, पिंपरी चिंचवड, नंतर मावळ, मुळशी याही भागांमध्ये पाऊससरी या रात्रीसाठी विशेष करून राहतील. वाशिममध्ये जर हिंगोली जर पाहिलं, वाशिम नाही हिंगोली जर पाहिलं तर हिंगोलीच्या शहराच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा चांगला पाऊस होईल. शेनगावच्या आसपास पाऊस होईल. त्यानंतर माहूर, किनवट, महागाव, उमरखेडच्या आसपास पाऊस सरी या रात्रीसाठी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. या तालुक्यात सांगितले, या तालुक्यांव्यतिरिक्तही तुम्ही जिल्ह्याने अंदाज फॉलो करा, जिल्ह्याचा अंदाजही दिलेला आहे. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या अमरावती, वर्धा, नागपूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता बरेचसे मॉडेल दाखवत आहेत. त्यासोबतच जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेडचे उत्तरेकडील भाग असतील, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरी बऱ्यापैकी भागांमध्ये उद्या पाहायला मिळण्याचा अंदाज दिसतोय. त्यासोबतच नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, परभणीचे राहिलेले भाग, अहिल्यानगरचे थोडेसे उत्तरेकडील भाग असतील. या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस सरी किंवा एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पाहायला मिळेल.
त्यानंतर पुणे, सातारा घाट, कोल्हापूर घाट, नाशिकच्या घाटाच्या आसपासचे भाग मुसळधार तर एका दुसऱ्या अतिमुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या अतिपश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. मात्र पूर्वेकडे जसं जाल तसा पाऊस थोडासा कमी होत जाईल. पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर दक्षिण, सोलापूर, धाराशिवचे काही भाग असेल क्वचित हलका किंवा हलक्या मध्यम सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा इतर ठिकाणापेक्षा कमीच राहण्याचा अंदाज दिसतोय. यानंतर हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर तुम्ही पाहू शकता बऱ्याच ठिकाणी हवामान विभागाने सुद्धा मुसळधार, अतिमुसळधार पावसाचे इशारे दिलेले आहेत. म्हणजे राज्याच्या बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सक्रिय उद्यासुद्धा राहील. इशारे जर पाहिले तर गोंदिया, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर, माफ करा गडचिरोली नाही, गोंदिया आणि चंद्रपूर अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट आहे. म्हणजे 200 मिलीमीटरहून अधिक पाऊस होईल, रेड अलर्ट दिला आहे. त्यानंतर गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजे 115 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर अकोल्यामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली आणि जालना आणि इकडे जळगाव या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर आणि पुणे पूर्व या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. नाशिक घाट, ठाणे, मुंबई शहर उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. पालघर आणि पुणे घाट अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली आणि कोल्हापूर पूर्व यांसाठी धोक्याचे इशारे नाहीत. या जिल्ह्यांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.